श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रविवारी आहे होळी, तर बघा होळीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या मोहरीचा एक उपाय करायचा आहे. बघा होळीच्या दिवशी आपल्या घरातले जे काही कोणी करणी बाधा केलेली आहे आपल्या घरावरती किंवा अनेक प्रकारची नजर लागलेली आहे, वाईट बाधा आहेत, नकारात्मकता आहेत, नजर दोष आहेत, तर हे सर्व जे काही दोष आहेत, त्या बाधा आहेत, तर त्या दूर करण्यासाठी होळीचा हा एक खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी पूर्ण आपल्या घरातली नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मकता वाढत असते. तर यासाठीच एक उपाय आपल्याला करायचा आहे पिवळ्या मोहरीचा. पिवळी मोहरी ही खूप मोठ्या प्रमाणात तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते, पण आपण ह्या पिवळ्या मोहरीचा उपाय जो आहे तर तो आपण आपल्या घरासाठी करणार आहोत, आपल्या घराच्या कल्याणासाठी करणार आहोत. आपल्या कुटुंबावरती कधीच कोणत्याच प्रकारचं संकट येऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाला वाटतं की माझं कुटुंब हे नेहमी सुखी, समाधानी, आयु आरोग्यात, ऐश्वर्यात राहावं, घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नसावी. तर तुम्ही हा जो पिवळ्या मोहरीचा उपाय आहे तो करून बघा, याचा खूप छान फरक, खूप छान अनुभव तुम्हाला येईल. तर होळीच्या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाची कामं करायची आहेत, तर ती कोणती? सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, तर या दिवशी तुम्हाला आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. कुठेही धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची कारण काळजी घ्या, कारण हा दिवस खूप प्रभावी असतो. जेवढी आपण आपल्या घरातली नकारात्मकता बाहेर काढू, जेवढा कूडा कचरा जे काही असेल तेवढी बाहेर काढू, तेवढ्या आपल्या घराची प्रगती होत असते. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. घरामध्ये शक्य झालंच तर गौरी जी असते, गौरीवरती एक कापूर ठेवून तो जाळायचा आहे आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला पसरवायचा आहे. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन दिल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाला तुम्हाला फुलांचं छान तोरण बांधायचं आहे. आंब्याच्या पानांचं बांधू शकता, फुलांचं बांधू शकता. त्यानंतर आपली फरशी पुसत असताना त्या फरशीमध्ये तुम्हाला थोडंसं हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर आपली फरशी क्लीन करायची आहे. याने काय होतं, घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते, नकारात्मकता नष्ट होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी ही घरामध्ये तयार होत असते. तर आता आपल्याला पिवळ्या मोहरीचा काय उपाय करायचा आहे ते बघूया. कशासाठी आपण करत आहोत बघा.
आपल्याला कधी कधी वाटतं की माझ्यावरती काहीतरी झालेलं आहे किंवा मला कोणाची तरी नजर लागलेली आहे. आपण सारखंच आजारी पडत असतो, कितीही दवाखाना करा तरीही आपल्याला त्याचा फरकच पडत नाही. औषधं जे असतात, गोळ्या असतात, तर ते आपल्या शरीराला लागतच नाही. खूप औषध गोळ्या बदलून बघतो तरी पण आपल्याला त्याचा फरक जाणवत नाही. त्यावेळेस समजून घ्यायचं की थोडी तरी नजर आपल्याला आपल्या कोणाची तरी लागलेली आहे. तर ही जी नजर आहे तर ती काढण्यासाठी आणि आपल्या अवतीभोवती असणारी जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. हा उपाय तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तींवरून करायचा आहे. पिवळी मोहरी तुम्ही थोडीशी आणूनच ठेवायची, कारण होळीच्या दिवशी पिवळ्या मोहरीचे भरपूर छान छान उपाय आपल्याला करता येतात आणि नक्कीच मी तुमच्याबरोबर ते शेअर करेल. तर एक प्लेट घ्या, रिकामी प्लेट घ्यायची आहे. प्रथम तुमच्या घरामध्ये जे कोणते व्यक्ती आहे तर त्यांच्यावरनं प्रथम तुम्ही हा उपाय करा. पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. प्रत्येक व्यक्तीला सेपरेट सेपरेट पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी उजव्या हातात घ्यायची आणि अँटी क्लॉकवाईज उलट्या दिशेने तुम्हाला डोक्यावरनं 7 वेळेस फिरवायची आहे. त्यानंतर ती जी रिकामी प्लेट घेतलेली आहे त्यामध्ये टाकायची. परत दुसरा जो माणूस आहे, तुमचे मुलं असू द्या, मुली असू द्या, तर प्रत्येकावरनं पिवळी मोहरी 7 वेळेस उतरायची आणि त्या प्लेटमध्ये टाकायची. परत दुसरी घ्यायची, 7 वेळेस उतरायची आणि त्या प्लेटमध्ये टाकायची. हे सर्व झाल्यानंतर स्वतःवरून तुम्हाला परत पिवळी मोहरी घ्यायची आहे, 7 वेळेस उतरायची आणि त्या प्लेटमध्ये टाकायची आहे. हे सर्व झालं की तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस संध्याकाळी आपण होळी जाळणार आहोत किंवा होलिका दहन आपण करणार आहोत तर त्यावेळेस तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती घ्यायची आहे. घेतल्यानंतर त्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती त्या होळीमध्ये स्वाहा करायची आहे. माझ्या अवतीभोवती असणारी जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, माझ्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या काही नकारात्मकता आहे तर त्या सर्व या होळीमध्ये नष्ट झालेल्या आहे. माझ्या कुटुंबावर ते कधीच कोणत्याच प्रकारचं वाईट संकट येणार नाही. माझ्या कुटुंबाची सर्व अडचणी, दुःख, बाधा यातून सुटका झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला ही पिवळी मोहरी जाळायची आहे आणि त्यानंतर सरळ आपल्याला आपल्या घरी निघून यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा पिवळ्या मोहरीचा आपल्याला उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे. करून बघा, खूप छान अनुभव, खूप छान रिझल्ट तुम्हाला या उपायाचे बघायला मिळतील. घरातील सर्व दोष दूर होतात, नकारात्मकता दूर होते, वास्तुदोष, पितृदोष जे काही दोष आहेत तर ते दूर होतात. आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जा असतात आणि या कधी आपल्या कामाला गती देतात तर कधी आपले कामे खोळंबतात. त्यामुळे आपल्या कामाला गती मिळण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये ज्या काही बाधा आहेत तर त्या बाधा दूर करण्यासाठी हा पिवळ्या मोहरीचा खूप प्रभावी उपाय आहे. अगदी साधा आणि सोपा आहे, पण खूप प्रभावी आहे. करून बघा, खूप छान अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.